हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन video व्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा व्लॉग हा कशा संदर्भात झालेला आहे. तर हो, माझा आज आहे Birthday आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला माझा Birthday असतो. आता मला माहिती नाही तुम्हाला हा video कधी भेटणार, कधी मिळणार, कधी तुम्ही हा बघणार आहात. सो video तुम्ही लवकरच अपलोड करेलच, पण मग तुम्हाला कोणत्या तारखेला मिळतो ते तर काही मला आयडिया नाही आहे, हो की नाही. तर माझा Birthday असतो अठ्ठावीस नोव्हेंबरला आणि माझ्या Birthdayच्या दिवसाची सुरुवात अतिशय सुंदररित्याने मी केलेली आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, तुम्हाला समजेलच की मी माझ्या Birthdayची जी काही सकाळची सुरुवात आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे. तर चला, स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला केली आहे सुरुवात.
ताई माझी वाट बघत आहे सावलीत उभे राहून. वातावरण बघा किती छान आहे आमच्या इकडचं. का माहिती होतं तुम्हाला की पिवळं चालतं बा स्वामींना?
नाही, पिवळं चालतं स्वामींचं नाही माहिती मला, पण पिवळं गुरुवारी चालतं दत्तगुरूंना.
हम्म. स्वामींना पण पिवळं चालतं ना गुरुवारी.
अरे वा, क्या बात आहे.
हा, म्हणून तर म्हटलं अनफॉर्च्युनेटली झाला तुमचा घालून नाही का असं. मला घ्यायचा आहे पिवळा ड्रेस, अरे फक्त स्पेशली गुरुवारसाठी घ्यायचा.
तर तुम्हाला तर माहितीच आहे की पिवळा रंग हा स्वामींच्या आवडतीचा रंग आहे. तर ताईंची माझी तीच चर्चा चालू होती की गुरुवारच्या दिवशी ना केंद्रात जायच्या वेळेस आपण पिवळा ड्रेस हा परिधान केला पाहिजे. तर ताईंनी अनफॉर्च्युनेटली घातलेलाच आहे, ताईंना माहिती नव्हते ॲक्च्युली, पण ताईंचा लकीली घातला गेला. आणि मी ताईंना बोलले की मी सुद्धा आता स्पेशली गुरुवारसाठी स्वामींच्या दर्शनासाठी ना पिवळा ड्रेस नक्की घेणार आहे. तर आता चला, आम्ही पोहोचलेलो आहो केंद्रामध्ये आणि आरती व्हायला थोडासा टाईम आहे. त्याआधी इथल्या लेडीज ज्या आहे ती काही सगळं केंद्र स्वच्छ वगैरे करून घेते, पुसून वगैरे. आणि मग त्यानंतर ताईंनी पण आतमधला जो काही पोर्शन आहे तो साफ करून घेतला. त्यानंतर मी बाहेरचा पोर्शन साफ करून घेतला. अशा प्रकारे आम्हाला आहे ना केंद्रामध्ये येऊन स्वामींची काहीतरी थोडेफार प्रमाणात का होईना सेवा करायला मिळाली ना, याचा खूप मला आनंद झाला. आणि आता इथे तुम्ही बघू शकता, मी याआधीही मा ह्या केंद्राचा video तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हे केंद्र अगदी छान झाडाझुडपांमध्ये असं बा बांधलेलं केंद्र आहे. सो इथे आलं ना तर इतकं प्रसन्न असं वातावरण होतं ना, अतिशय प्रसन्न असं फील होत असतं. आणि मला जेव्हा समजलं ना की माझ्या सोसायटीच्या जवळ केंद्र झालेलं आहे तर मला खूपच आनंद झाला. आणि ते बघा ना तुम्ही किती छान चिकू वगैरे आलेले होते त्या झाडाला, तर ते पण कॅप्चर केलेलं आहे. आणि छान वाटलं, मस्त वाटतं बरं का ह्या केंद्रामध्ये आल्यानंतर. तर सगळं काही पोर्शन वगैरे झाडून घेतला आणि त्यानंतर मग स्वामींच्या दर्शनाला जाण्याआधी तर सगळ्या स्वामी सेवेकरांना तर माहितीच आहे की आपण काय करतो, आधी सर्व पाय वगैरे स्वच्छ करून जात असतो. आणि कसं आम्ही झाडलोट केली ना, झाडून वगैरे घेतलं, त्यामुळे मग पाय वगैरे स्वच्छ करून घेतले आणि मग नंतर सुरू झाली स्वामींची आरती.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth की जय.
तर स्वामींच्या आरतीची सुरुवात ही स्वामींच्या नामस्मरणाने सुरू केली आणि मग इथे एक एक करून सगळ्यांनी आरतीचा लाभ घेतला. म्हणजे आरती करायचा आरती करायला सगळ्यांना चान्स दिला गेला तिथे. तर मी सुद्धा आरती करून घेतली आणि मला खरंच इतका आनंद होतो ना की स्वामी समर्थांचं दर्शन हे मी माझ्या Birthdayच्या दिवशी, म्हणजे माझा Birthday ज्या दिवशी आहे ना त्या दिवसाची सुरुवात ही माझ्या स्वामींच्या दर्शनाने मी करत आहे. मला म्हणजे इतका विश्वास आहे ना स्वामी समर्थांवर की स्वामी समर्थ आहे ना आपल्याला कधीच काहीच कमी पडू देत नाही. आणि ना एक वाक्य आहे त्यांचं की त्यांचं म्हणण्यापेक्षा ना मला असं वाटतं की स्वामी ना जेव्हा आहे ना प्रत्येकाची वेळ येऊ देता, प्रत्येकाला वेळेनुसार आहे ना त्याचं योग्य फळ हे नेहमी देत असता. आणि मला स्वामींवरती खरंच पूर्णपणे विश्वास आहे. सो म्हटलं चला आजच्या माझा Birthday पण आहे, वाढदिवस आहे, तर वाढदिवसाची सुरुवात ही स्वामींच्या दर्शनाने केली पाहिजे. तर सगळ्यांनी आरती वगैरे झाल्यानंतर प्रदक्षिणा वगैरे केल्या. मग नंतर स्वामींचं नामस्मरण वगैरे झाल्यानंतर आहे ना स्वामींच्याच केंद्राच्या इथे आहे ना शंभू शंभूचं पण मंदिर आहे. तर आत्ताच रिसेंटली मी तुमच्यासोबत शंभूचा पण video शेअर केला होता, हो की नाही. तर नेमका आज आहे ना म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरला म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ना प्रदोष पण होता आणि प्रदोषच्या दिवशीसुद्धा शंभूला जाणं आहे ना खूप असं म्हणजे पवित्र मानलं जातं. त्या दिवशीसुद्धा शंकर महाराजांची शं शिवलिंगाची पूजा करू ना तेवढं कमीच असतं. तर म्हटलं चला बाबा आज सोने पे सुहागा, आज माझा वाढदिवस, तर आज वाढदिवसाच्या दिवशी होईल तेवढे ब्लेसेस आपण घेऊया. कारण की वाढदिवसच असा असतो की त्या दिवशी आपल्याला भरभरून असे ब्लेसेस, भरभरून असे आशीर्वाद मिळत असतात. मोठ्यांचे छोट्यांचे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाच्या रूपामध्ये आपल्याला सर्वजण आपल्याला शुभेच्छा देत असतात. तर ह्या दिवशी मी देवाकडनं कसं बरं राहू ब्लेसेस घेण्यासाठी, सो मी स्वामींचं पण दर्शन घेतलं. त्यानंतर तिथे शिवलिंग पण आहेत, सो मग शिवलिंगाची पण पूजा करून घेतली. बागेत होते नव्हते तेवढे मस्त असे जेवढे मिळतील तेवढे ताईंनी फुलं आणले होते, ते फुलं वाहून घेतले. त्यानंतर आम्ही मी स्वामींसाठी खडीसाखरेचा प्रसाद आणला होता. सगळ्या स्वामी भक्तांना तर माहितीच आहे की स्वामींना खडीसाखरेचा प्रसाद किती आवडतो ते. आणि त्यानंतर भोलेनाथसाठी ताईंनी राजगिऱ्याचे लाडू आणले होते. असं छान आमच्या दिवसाची इतकी छान सुरुवात झाली होती ना. आणि जेव्हापासून ताईचं आणि माझं घर अगदी जवळजवळ आले ना, तर तेव्हापासून आम्ही दोघी एकही चान्स किंवा एकही असा कुठला मोमेंट नसतो की तो आम्ही दोघी सोबत करत नाही.
तर आता स्वामींचं दर्शन करून आम्ही निघालो आहोत. कुठे निघालो आपण?
नर्सरीमध्ये.
नर्सरीमध्ये निघालो आहोत. आता नर्सरीमध्ये जाऊन बघतो, एखादा तरी रोप लावण्याची इच्छा आहे आज वाढदिवसानिमित्ताने. सो तिथे गेलो आणि छान असे जर मनासारखे रोप जर असले इकडे छान असे मनासारखे जर रोप मिळाले तर नक्कीच विकत घेऊ आणि घेतला तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करते.
इकडं. हा.
व्हिडिओमध्ये एंडपर्यंत नक्की राहायचंय.
कुलूप आहे कुलूप, कोणीच नाही दिसत दिसत.
बघायचं नाही.
अरे यार कुलूप आहे. शेजारी विचारता का?
नंबर आहे का त्याचा? नंबर आहे ना, कर
तर ते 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 कुलूप असल्यामुळे ताई आता फोन लावून विचारता आहेत. इथे नंबर दिलेला आहे त्यांनी, नंबर नसतो दाखवायचा. काय म्हणतो बघूया आता आपण. बॅड लक. छानशी अशी नर्सरी.
हॅलो. हा सर, आम्ही इथे नर्सरीत आलो होतो. लॉक आहे आज, बंद आहे का? आ, आम्हाला ना फुलांची झाडं घ्यायची होती. फुलांची झाडं घ्यायची होती आम्हाला. किती वेळ लागेल तुम्हाला यायला? अच्छा, आपल्याकडे कुंदाचं झाड आहे का?
तर चला ताई जोपर्यंत दादांसोबत बोलताय, ह्या नर्सरीवाले दादा काही नाही आहे तिथे, कुलूप आहे, तुम्ही तर बघितलंच. तोपर्यंत नर्सरीमधले बाहेरच्या बाजूने जेवढे झाडं तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढे केले. तर बघा किती छान छान कलरफुल असे झाडं आहेत तिथे, रोपं आहेत आणि कुलूप होतं. तर म्हटलं चला ते दादा आले पाहिजे, म्हणजे कसं घेता येईल नाही का झाड, म्हणजे जे काही रोप आहे. आणि माझी जी काही इच्छा आहे वाढदिवसानिमित्ताने मी एक तरी रोप लावावं. आता झाडं तर गॅलरीत काही लावू शकत नाही, रोपच लावू शकतोय गुलाबाचं, कुंदाचं वगैरे असं काहीतरी फुलांचं. तर म्हटलं ते तरी लावायला भेटलं पाहिजे.
आलो आहे आता आम्ही घेण्यासाठी. आले आहेत दादा, तर दादा सांगतील आपल्याला प्राइस वगैरे कशी आहे ते.
दाखवा आता कुंदाचं दाखवा. इंग्लिश नाही आहे ना?
नाही
नाहीतर काय, एक फुल येतं नंतर त्याला फुलंच येत नाही आणि वेल वाढतो
नाही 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 नाही.
हा ना, आणि मी तर घेऊन गेले ना एक घरी, म्हणजे इथून नाही नेलेला,
तो.
हा,
त्याला कधी फुलंच आलं नाही.
एक फुल आलं आणि नुसता वाढतोय असा वेलीसारखा.
इथून हा एक आला आणि त्याच्यानंतर आलंच नाही.
आपल्या इथून नेले का?
नाही, दुसरे कोण आणलं?
नाही इथून नाही नेलं, पण सांगते विचारते.
हा.
पण मग हे तसं नाही ना, नुसतं वेल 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 वेल.
नाही नाही, याचा खाली जे उगलं ते तोडून द्यायचं असतं.
हा
अच्छा.
हे हे ग्राफ्ट केलेलं असतं ना, याचा खाली जो उगल ना ते तोडून द्यायचं.
काय करायचं? हा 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 हा
तुम्ही ते खालून उगल्यानंतर काय हे सगळं डॅमेज करून टाकतं आणि तो एकदम जंगलीसारखा पसारा होऊन जातो.
हा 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 तसं वाढलंय.
खूप लांब वेल सारखं जातो, पण तो फुलं नाही येणार त्याला, तो जंगली झाला.
नाही वेल सारखं वाढला ना, मग तो तोडून टाकू का आता? ते काहीच नाही येणार ना त्याला?
तोडून टाका तो, काहीच कामाचा नाही. ते काढूनच फेकूनच द्या डायरेक्ट, काहीच कामाचा नाही.
हा का?
याचा खाली ना एक असं ज- जंगली टाईपचा गुलाब असतो, त्याची काडी असती, त्याच्यात हे व्हेरायटी जॉईन केलेला असतो.
अच्छा.
हे ग्राफ्टिंग केलेलं आहे बघा हे.
हा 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 हम्म हम्म. म्हणजे त्याला ती एक्स्ट्रा काडी लावायला लागते, ती तोडून टाकायची का?
असं राहत. हा जे हे ग्राफ्टिंग, हे ग्राफ्ट के
आलेली. खालून कोंब येतो ना,
हा
हम्म ग्राफ्ट तोडून टाकायचं.
तो कोंब आलेला तोडून टाकायचा तो.
हे इथून खाली जर फुटला, इथून या दांड्यावर खालून जमिनातून आला ना मातीतून, ते काढून टाकायचं.
मग हा इंग्लिश गुलाब आहे का हा?
यात प्रत्येकाला कळी सोडल असं राहत.
हा हा हा
सगळ्यात जास्त फुलं येणारा झाड आहे. कळी प्रत्येकाला कळी आहे. हे बघा, हे हा गुच्छाचा गुच्छा येतो याला फुल.
गुच्छाच्या गुच्छ येतो असं व्हाईटच येतं का? आणि
व्हाईट व्हाईट
हा व्हाईट आहे का ते ते
ते वाला आहे का हे?
कळीवाला द्या बर का, जास्त फुलं येतील असे.
छान लगेच उद्या फुलंच आले पाहिजे त्या.
कळी पण आहे, फुलं पण
कितीला बोलली?
सगळे मिळून सांगायचं.
ते घेतले मी.
जाई जुई वगैरे. हे
त्याला गुलाब नाही आलाय ना.
कळी किती भरपूर कळी. कळी बघा ना, हे सगळं ना हे कळी आहे टोटल.
हम्म.
हे पण ना, हे पण कळी आहे. तुम्ही जेवढं छाटणार तेवढं फुलं जास्त येते.
म्हणजे आता हे कळी येऊन गेला, छाटेच का कुठून छाट? अशा प्रकारे हे फायनल केलेले आहे आम्ही.
तर चला बाबा, फायनली रोपं घेऊन झालेले आहे. तर आता बघा, मी दोन गुलाबाचे सॉरी मी एक गुलाब आणि एक कुंदाचं रोप घेतलेलं आहे आणि ताईंनी पण एक गुलाब आणि एक कुंदाचं, असे आम्ही चार रोपं घेतलेले. आणि फायनली घेतल्या गेल्या. आल्या आल्या कुलूप बघितलं गेटला, तर म्हटलं अरे यार, माझ्या आजची वाढदिवसानिमित्ताने जे काही मला रोपं लावायचे होते गॅलरीमध्ये ते काही इच्छा पूर्ण होती की नाही, पण बिचारे दादा आलेत आमच्यासाठी, एका कॉलवरती आलेले इथे. आणि त्यानंतर आम्ही इथे ना कुंड्या वगैरे बघत होतो, पण कुंड्या थोड्याशा महाग होत्या ह्या. सो म्हटलं शनिवार जवळच येतोय, तो शनिवारच्या बाजारामधून स्वस्तात मस्त अशा टिकाऊ स्वस्त अशा कुंड्या आम्ही घेणार आहोत. तर चला आता निघूया घरी जाण्यासाठी.
चला आता ती पण आली असेल.
हा ना, येते ना पकडता, फक्त दोन मिनिटं रस्ता हे करूपर्यंत.
तर चलो फायनली निघालो आहोत आम्ही छानसे असे आमचे रोपं घेऊन. आणि आजचा व्लॉगसुद्धा मी एंड इथेच करणार आहे. तर कसा वाटला आजचा माझा व्लॉग, आजचं माझं वि-, स्वामींचं दर्शन, वाढदिवसानिमित्ताने मी काहीतरी संकल्प केले होते, दोन हे रोपं आणि, अ, स्वामींचं दर्शन, तर कसं वाटलं? I hope तुम्हाला आवडलं असेलच. आणि, अम, आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि Shri Swami Samarth. आणि कमेंट्समध्ये हॅपी Birthday लिहायला विसरू नका.